सद्यस्थितीमध्ये शेती मशागतीची कामे ही अंतिम टप्प्यात असून काही बळीराजा बैलाद्वारे तर काही ट्रॅक्टरद्वारे शेती मशागतीच्या कामात व्यस्त आहे. मे महिना मध्यान्ह वर असताना अवकाळीमुळे शेती मशागतीच्या कामात काही प्रमाणात अडथळा येत असला तरी मशागतीची कामे जोरदार सुरू आहेत. शेतातील नांगरणीचे कामं करून ट्रॅक्टर आखाड्यावर उभे करून घरी गेलेल्या शेतकऱ्याचा ट्रॅक्टर नांगरासह अज्ञात चोरट्यांनी पळवल्याची घटना घडली आहे. सदरील घटनेप्रकरणी लोहा पोलिसांत गुन्हा नोंदवण्यात आला असून वीस दिवस उलटल्यानंतर देखील चोरीस गेलेल्या ट्रॅक्टरचा शोध लागला नसल्याने ट्रॅक्टर मालक बळीराजाचा जीव टांगणीला लागला आहे. तालुक्यातील कारेगाव येथील शेतकरी उद्धव बालाजी किनवणे यांनी वीस एप्रिल रोजी सायंकाळी सात वाजण्याच्या दरम्यान स्वतःच्या शेतात दिवसभर ट्रॅक्टरद्वारे नांगरणीचे काम करून सायंकाळी कारेगाव शिवारातील आखाड्यावर नांगर जोडलेला tractor M H twenty six B C six nine four zero उभा करून किरवले हे जेवणासाठी घरी जाऊन परत रात्री साडेआठ वाजण्याच्या सुमारास आखाड्यावर आले असता त्यांना ट्रॅक्टर दिसून आला नाही. सदर ट्रॅक्टर कुणीतरी पळवून घेऊन गेल्याचे आढळून आले. आजूबाजूस चौकशी केली मात्र ट्रॅक्टरचा तपास लागला नाही. एकूण सहा लाख सात हजार किमतीचे ट्रॅक्टर आणि नांगर अज्ञातांनी चोरल्याप्रकरणी उद्धव किरवले यांनी लोहा पोलिसात तक्रार दाखल केली. सदर घटनेप्रकरणी लोहा पोलिसांत अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा नोंदवण्यात आला असून पुढील तपास पोलीस जमादार दीपक गोविंद किरपणे हे करीत आहेत.